गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने, औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. राजाराम महाराजांचा अजून एक असा अभंग पाहूया. हा देहपर अभंग. ह्या देहाला चिटकून मन मीच हा देह आहे असे समजून तो या प्रपंचाच्या सगळ्या पाशात गुरफटून गुंतून जातोय हा जीव. म्हणून राजाराम महाराजांना या मनाला काय बोध करायचंय की हे सगळं जे काय तुला दृश्यात दिसत आहे सगळं काही विनाशी आहे, नाशिवंत आहे. जे कोणी आपल्यासोबत आहे आज, आज न उद्या ते आपल्यासोबत राहणार नाही. कोणी का असो ना, मायबाप असो, गणगोत असो, आप्त असो, मित्र असो, परमार्थातले गुरुबंधू असो, कोणी का असो ना, ते कोणीही आपल्यासोबत परमनंट नाही आहे. जेव्हा आपण सुखी असतो तेव्हा आपल्यासोबत असणार आहे, पण अंत्यकाळ आपल्यासोबत कोण राहणार आहे? परमात्माच्या एका नामाशिवाय, त्या चिदंबराच्या एका नामाशिवाय आपल्यासोबत कोणी राहणार नाहीये. हे साक्षात अनुभव घेऊन कोणतीही गोष्ट संत सत्पुरुष सिद्ध हे स्वतःच्या अनुभवात येऊन त्या गोष्टी आपल्याला सांगतात, ते बोध करतात. त्या अनुभवामार्फत, त्या साक्षात्कारा ब्रह्मानुभवामार्फत त्यांनी जे अनुभव केलं, त्यांनी जे पाहिलं, त्यांनी जे साक्षात्कार करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्या भावामध्ये स्थित झाले, ते स्थिर झाले ते, तेव्हा ते जे काय स्फुरण होतं ते अनुभव शब्दात ते बंदिस्त करतात. त्याला अभंगाच्या मार्फत आपल्याला समजावून सांगतात की जे आपण अनुभव केले ते तुम्ही अनुभव करा, हा देहाला महत्त्व देऊ नका. देहभाव आहे म्हणून हे सगळं उपाधी लावून आपण खरं समजतो, या दृश्य जगतालाच खरं समजतोय. पण आज जो आपल्यासोबत आहे उद्या तो आपल्यासोबत नाही आहे, तर मग कुठे गेला तो? आपल्या डोळ्यासमोरून नाहीसा झाला म्हणजे तो शाश्वत आहे का हो? नाही. मग परमनंट कोण आहे? चिदंबर एक परमनंट आहे, दुसरं कोणीही परमनंट नाही. मग कुणाला धरायला पाहिजे आपण? परमनंटला धरायला पाहिजे, टेम्पररीला नाही. काय म्हणतात या अभंगात? गणगोत आप्त होती सर्व सुखाचे संगती, अंती कोणी कामा नये हो का जरी मायबाप, सोडविता दुजा कोणी एक चिदंबर वाचोनी, दास म्हणे करी ध्यान काया वाचा मने जाण.
कोणी का असो ना या जगात, आधी मनुष्य आला जन्माला, सगळे उपाधी सुरू झाले. हे माझी आई, हे माझे बाप, ही माझी बहीण, पुढे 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 शाळेत गेलो की हे माझे मित्र, त्याच्या पुढे कॉलेजला गेलो ते कॉलेजचे मित्र, मग कॉलिग्स, ऑफिसमध्ये काम करणारे सहपाठी मित्र, बायको, मुले, घरदार, जमीन जुमला, सगळ्या काही उपाधी आहेत. हे सर्व काय आहे? सुखाचे संगती. सुख म्हणजे काय आहे आणि दुःख म्हणजे काय आहे ही मनाची एक अवस्था आणि स्थिती आहे. जेव्हा आपल्याकडे सगळं काही आहे, सुख म्हणजे पण एक पॉवर आहे, पॉवर, सत्ता, सगळं काही आहे आपल्याकडे. मी ढमका एक मोठा माणूस आहे, मी असं आहे तसं आहे, ह्या सगळ्या काही जेव्हा असतात आपल्या पायी सगळे लोक लोळत असतात आपल्यासोबत, मागे पुढे हंजी हंजी करतात. पण जेव्हा आपल्याकडून ह्या सगळ्या काही गेलं, परिस्थिती बदलली, दुःखात परिवर्तन झालं की हेच आपले गणगोत जे होते, आज भाऊ होता, बहीण होती. तुकाराम महाराजांच्या चरित्रात आपण पाहिलेलो आहोत, जेव्हा दुष्काळ पडतो सगळं काही पत्र ते इंद्रायणीत बुडून टाकतात, त्यांचा स्वतःचा भाऊ त्यांना सोडून जातो. का म्हणून? की आपण जगणार कसे, असे असे काही सगळं काही लुटून टाकलं तर आपण जगणार कसे? ते म्हणतात पांडुरंग पाहून घेईल आपला प्रपंच, पण त्यांना भरवसा नाही आहे म्हणून ते घर सोडून जातात. असंच सगळे लोक आपल्याला सोडून जातात. ते प्रत्येक वेळेला आपल्या अनुभवात आलेलं आहे. हे अंती कोणी कामी येत नाही, हो का जरी माय बाप. प्रपंच निर्माण झालेला आहे स्वार्थापोटी, स्वार्थावरती, वासनेच्या बीज घेऊन आमचा गर्भवास झालेला आहे. म्हणून ह्या स्वार्थासाठी आपण काय करतोय? झटपटतोय, एकमेकांना मारतोय, एकमेकांवरती काय करतोय, कामक्रोध लोभादी, लोभ असूय, त्याच्यामुळे आपण एकमेकांचं सगळं छिनाझपटी करतोय. सगळं काही मला पाहिजे, सगळं काही मला पाहिजे, स्वार्थापोटी सगळं काही मला पाहिजे, दुसऱ्याला नको. मग दुसरा माणूस आपल्याला सोडणार आहे का? अंती हे कोणीही कामी येणार नाहीये. आपल्याला अनुभव आलेला आहे तरीसुद्धा आपल्याला काय होत नाही. अनुभव जेव्हा येतो त्यावेळेला साकडे घालून आपण काय करतो, तो त्यावेळेपर्यंत त्याचे नामस्मरण करतो. आणि एकदा का बरे झालो, हॉस्पिटलमधून बाहेर आलो तर आपली तशीच गत होते की पुन्हा आता आपण बरे झालो की नाही, आता काय गरज नाही आहे देवाची आपल्याला. अंती कोणी कामा नये. अंत्यकाळात कोणीही हॉस्पिटलमध्ये आपल्याला कोणीही कामाला येत नाही. कितीही तुमच्याकडे पैसा असू द्या, अडका असू द्या, जमीन असू द्या, त्या सगळ्या जरी आपण घाण ठेवलं, डॉक्टरांनी सांगितलं आपल्या हातात काही नाही आहे बा, देवाला प्रार्थना करा. त्या हॉस्पिटलमध्ये का म्हणून मूर्ती स्थापन केलेल्या आहेत डॉक्टरांनी सुद्धा, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गणपती, विष्णू, धन्वंतरी सगळ्यांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. का म्हणून?
तो सुद्धा ऑपरेशन टेबलमध्ये येताना आधी हॉस्पिटलमध्ये आल्यावरती तो सुद्धा दिवा लावून अगरबत्ती लावून आपल्या हॉस्पिटलमध्ये एंट्री करतो. का? मी नाही आहे करता हे त्यालासुद्धा माहिती आहे. असं असतं तर सगळ्यांचे प्राण वाचले असते, डॉक्टरच भगवान झाला असता. पण नाही, डॉक्टरसुद्धा करता धरता नाही आहे, त्याच्यावरती सुद्धा एक करता धरता आहे, जो त्याच्याकडून हा ऑपरेशन करून घेत आहे. म्हणून अंती कोणी कामी येत नाही. ICUमध्ये प्राण परत ह्याला देऊ का नको असा परमात्मा निर्धार करतो, डॉक्टर निर्धार करत नाही. त्यानुसार डॉक्टरच्या मार्फत ते ऑपरेशन सक्सेसफुल होतो, जेव्हा परमात्मा त्याला परमात्म्याच्या इच्छेने परत प्राण आतमध्ये येतो. तर गण गोत आप्त परमार्थातले सुद्धा हे सगळे जे काय प्रपंच परमार्थात येऊन निर्माण करतो आपण, गुरुबंधू हे करणे ते करणे, हा सगळं काही टेम्पररी आहे. ते सुद्धा आपल्यासोबत येणार नाही आहे. ते सुद्धा गुरुबंधू सुद्धा लिमिटेडच आहेत, ते काय का परमनंट आहे? नाही, नाशिवंत आहे. मग या दृश्य जगतासाठी आपण किती पाशामध्ये फसलेलो आहोत, गुरफटून गेलो आहोत, एकमेकांवरती चढून मारामारी करायला तयार आहोत परमार्थात येऊन सुद्धा. सोडविता दुजा कोणी एक चिदंबर वाचुनी. चिदंबर वाचुनी आपल्याला ह्या जे काय पाशमध्ये अडकलेलो आहोत, गुंतलेलो आहोत, कुणीही सोडवू शकत नाही. बायको सोडवू शकत नाही, मुलगा सोडवू शकत नाही, सासू सासरे सोडवू शकत नाही, कोणीही येऊन सोडवू शकत नाही. एकटा तो चिदंबर, त्याचे पाय धरले आणि मला काही कळत नाही याच्यातलं, तूच मला सोडव रे याच्यातून, I am helpless, मला काही समजत नाही आहे, अशी भावना धूढ झाली तर मग तो आपल्याला दार उघडून ये रे बाबा तुला समजावून सांगतो, हा दृश्याकार जगत जे आहे ते मीच निर्माण केलेलं आहे, ते मायेचं एक स्वरूप आहे, मीच निर्माण केलेले आहे, ज्याच्यात तू गुरफटून पुनरपी जननम पुनरपी मरणमच्या चक्रात पडलं पाहिजे. त्याच्यातून वाचून तुला जर कळलं हे सर्व माझी सत्ता आहे आणि माझ्या शरण आला तर तू या चक्रातून बाहेर पडणार, मनाच्या या चक्रातून आपण बाहेर पडणार. दास म्हणे करी ध्यान काया वाचा मने जाण. कशा प्रकारे मग ध्यान करावे आपण, जेव्हा आपल्याला कळलं की संतांनी सत्पुरुषांनी विठाबाईंनी एवढे अभंग लिहिले, राजाराम महाराजांनी एवढे अभंग लिहिले, ते आपले जे अनुभव आहेत त्यांनी मांडले, दाखवले, त्याची प्रचिती आणून दिली आपल्याला. एवढं सगळं करून आपण मग कसं ध्यान करावं चिदंबराचा? काया वाचा मनस मने तिन्ही एकत्र झाले पाहिजे. आपण मनात काहीतरी बोलतो, वाचाहून दुसरं बडबड करतो आणि प्रत्यक्ष कार्यात कायातून देहातून क्रिया करताना तर वेगळंच होतो. तिन्ही एकसारखे नसतात.
आपण जे बोलतो आहे, जे मनात विचार करतो आहे, जे बाहेर बोलतो आहे आणि देहामार्फत जी क्रिया करतो आहे, ते तिन्हीमध्ये साम्य, समत्व असलं पाहिजे. सत्य, सत्य, सिर्फ सत्य बोलना है, दूसरा कुछ नहीं बोलना है. हमारे हर कर्म में सत्य प्रकट होना चाहिए. वाचा में बोलते वक्त सत्य प्रकट होना चाहिए, मन से करते वक्त ध्यान सत्य प्रकट होना चाहिए. मैं किसके लिए ये कर रही हूँ या कर रहा हूँ? केवल चिदंबर प्राप्ति के लिए कर रहे हैं या दृश्य जगत को दिखाने के लिए कि मैं भगत हूँ, साधक हूँ, करने के लिए ये सब हम कर रहे हैं क्या? इसके बारे में हमें बहुत बहुत सूक्ष्म रीति से विचार करना पड़ेगा. बहुत बहुत हा खूप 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 सूक्ष्म विचार आहे. देह से कार्य करते वक्त प्रत्येक कर्म आपण त्या चिदंबरासाठी करतो आहे आणि तिथे कुठलाही दांभिकपणा नको किंवा लोकांनी मला मानसन्मान दिलं पाहिजे. लोकांनी मानसन्मान दिलं तरी ते किती दिवस टिकणार आहे हो महाराज? विचार करा. एक दिवस, एक महिना, एक वर्ष, 2 वर्ष, नंतर लोक विसरून जातात. का विसरून जातात? हाही मनाचा गुणधर्म आहे. आज एक साडी आपण घेतली, एक कार घेतलं, गाडी घेतली, वॉच घेतली, ते किती दिवस घातल्यावर त्याची मजा असते, मौज असते? ठराविक काळ असते, म्हणजे ते नाशिवंत आहे. त्याच्यानंतर त्याच्याबद्दल आपली आसक्ती कमी होऊन जाते. अरे हेच का रे, सारखं सारखं तेच घालावं लागतं, का रोज शर्ट बदलतो? 30 दिवसाला 30 शर्ट पाहिजे मला, 30 शूज पाहिजे का? म्हणून एकच घालून कंटाळा येतो. तसंच इथे सुद्धा तेच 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 ऐकायला, तेच तेच आपल्याला कंटाळा येतो. देवाचं तेच तेच ऐकायला काय आहे त्याच्यात? काहीच नाही म्हणे. त्या सत्संगात तेच सांगत असतात. काया वाचा मनसा तिन्ही मन एकत्र झाले पाहिजे. मनात चिदंबराशिवाय मी या पृथ्वीवरती कशासाठी आलो आहे? तर माझ्या प्रारब्धाच्या भोगानुसार जे काय मला प्राप्त व्हायचे आहेत, देहाच्या प्राक्तन म्हणतात राजारामजी महाराज, त्याच्या अनुसार अन्न वस्त्र निवारा ठरलेला आहे, तो कोणीही बदलू शकत नाही. मग आपलं निजधर्म काय आहे? त्याची प्राप्ती करून घेणे हे निजधर्म आहे आपलं. एकदा का आपल्याला कळलं हे सगळं काही आज जे काही आपल्याकडे आहे तो उद्या आपल्याकडे नसणार आहे, आणि असेल जरी तरी हे सुद्धा सगळं सोडून जावं लागणार आहे. एकदा हॉस्पिटलमध्ये भरती झालो तर किती खर्च होतो, त्याच्यासाठी आपण काय काय पायपीट करतो, लोन काढतो, हे आपल्याला स्वतःला माहिती आहे. मग बँकेतले पैसे काय झाले?
खर्च झाले. बँकेत टिकून राहिले का? मग तो शाश्वत आहे का? नाही. देहाच्या प्रारब्धानुसार जे काय घडायचे तेच घडणार आहे, कारण सर्व सत्ताधीश त्याची सत्ता चालते आणि आपण मात्र त्याचे बाहुले आहोत. हे जर आपल्याला कळलं तर आपण काय करणार? स्वस्थ बसणार, एकांतात नामस्मरण करत जाणार. कसं? काया वाचा मानसिक, काया वाचा मानसिक तप झालं पाहिजे. 12 वर्ष असं सतत केलं की एक तप म्हणतात त्याला. कुणाशी न बोलता, कुणाच्या व्यवहारात न पडता आपण आपली साधना एकटेच करायचं एकांतात. 12 वर्ष असं केले की त्याला एक तप म्हणतो, एक तप. असं किती तप केले की आपले जे काय आहेत वासना, वासनाचे बीज, आपले जे काय विकार अवगुण आहे ते त्याचं उच्चाटन होणार आणि अंतःकरण शुद्ध होणार. याच्याकडे आपलं लक्ष गेले पाहिजे, ध्यान गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपण ध्यान केलं पाहिजे की संपूर्ण दृश्य जगतासोबत आपलं तो नातं कट झालं पाहिजे. तेव्हा माझं मन कुठे लागणार आहे? आज केलं थोडंसं जप आणि लगेच आपण कुणाशी बोलायला लागलो. खाता पिता उठता बसता काय बोलायचे? फक्त चिदंबराबद्दल बोलायचे. पण आपलं मन तसं होत नाहीये अजून. थोडा वेळ करतो आपण जप, थोडा वेळ पूजा करतो, थोडा वेळ वाचतो आणि पुन्हा मन जातो दृश्य प्रपंचात काय चालू आहे, कोण काय बोलतो आहे आपल्याबद्दल, कोण कुणाबद्दल काय काय करतो आहे, ह्याच्याबद्दल स्वारस्य घेऊन मन ऐकत असतो. मनाला श्रवण करायला सांगितलं तर तेव्हा सांगतो की कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुख, काबा नाम घे अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, म्हणतात नामदेव महाराज. कीर्तनी बैसलो की लगेच पेंग यायला लागते आपल्याला. का? कारण ते काय ऐकायचे हो, सारखं सारखं तेच बोलतात ते बुवाजी महाराज. ते ऐकून काय करायचे? मनाला नाही आहे सवय त्याची ऐकायची, भगवंताची ऐकायची सवय नाही मनाला. स्वैरा भैरा नाचायची सवय आहे मनाला. मग अशा मनाला ध्यानाला लावायचे म्हणजे काया वाचा मन एकत्र करून चिदंबराच्या पायी समर्पण करावे. माझा देहाभिमान, माझा अहंकार समर्पण करावे. मग कुठे जाऊन आपलं काया वाचा मनस मने आपली ती ध्यान व्हायला सुरुवात होणार आहे. राजारामजी महाराज, विठाबाई, अक्कव्वा, नीलव्वा, इंदुबाई ह्या सगळ्यांच्या आख्यान जर आपण बघितलो तर त्यांचं जगाची संबंधच नव्हता आधी. पहिली गोष्ट लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे काय, इम्पॉर्टंट, अगदी इम्पॉर्टंट, जगाशी नाता तोडलेलं त्यांनी आणि त्यांची साधना एकांतात व्हायची, कुणासमोर नाही, कुणा उघडकीस नाही, उघडपणा नाही, सगळं काही गुप्तपणे साधना व्हायची त्यांची.
अशा प्रकारे आपण काया वाचा मनसा जर ध्यान केलं तेव्हा तोच आपल्याला येऊन या जन्ममरणाच्या फेरातून आपल्याला सुटका करणार, सोडवणार, असं राजारामजी महाराज या अभंगामार्फत आपल्या मनाला बोध करतायत. ते बोध घेऊन आपण <clears throat> एकाच ध्यास धरायचा, निधिध्यास काय? चिदंबरा तुझ्या शिवाय दुसरं मला काहीच नको रे. तूच माझा आप्त, तूच माझा गणगोत, तूच माझा सांगाती. जेथे मी जातो तेथे तू माझा सांगाती. तुझ्याशिवाय दुसरा मला कुणाचा आधारच नाहीये. अशा प्रकारे आपण सर्वांनी मिळून काया वाचा मने ध्यान करूया. लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय चिदंबर.